नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे सात सात वाजलेत आणि आता आपण पूजा वगैरे करू, फ्रेश वगैरे होऊया, आपण पूजा वगैरे करू देवाची आणि नेहमीप्रमाणे आपण छकुलीला शाळेत सोडू आणि तिथून मग आपण थोडं बँकेत काम आहे माझं, ते बँकेत काम करू आणि मग परत येऊ. बघू काहीतरी आज नवीन आपण ब्लॉगवर शूट करण्याचा प्रयत्न करूया. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाऊस तर पडतोय थोड्याफार प्रमाणात, पण क्लायमेट एवढं भारी वाटतं ना सकाळचं कोकणातलं, हा हा विषयच नाही. दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही माझी वाडी. असं क्लायमेट फक्त तुम्हाला कोकणात बघायला भेटू शकतं, त्यासाठी कोकणात या, फिरा, आनंद घ्या. तर आपली कामं आवरली सर्व, देवपूजा वगैरे झाली आहे, नाश्ता पण मम्मीने केला होता, ब्रेड होते चहासोबत, नाश्ता पण झाला आहे आपला. तर आता आपण देवरुखला जायचं आहे, आपल्याला चेक टाकायचा बँकेमध्ये. देवरुखला आता इथून जायला आपल्याला एक अर्धा तास लागेल. जाताच आपल्याला छकुलीला शाळेत सोडायचं आहे बोरंबीला, मुंबईतनं. तुम्ही बघू शकता. बाबा कोणत्या ट्रेनने आलात?
कोकण कन्या.
बाबा ते कोकण कन्या आलेत गावाला, बसून आलेत बोललेत. काय माहिती आता कसे आलेत आणि काय. गर्दी होती की ट्रेनला?
ट्रेनला गर्दी भरपूर होती, पण बसायला भेटलं.
भरपूर होती.
लाईनमध्ये उभं होतो ना.
बसायला बसायला भेटला माझ्या बाबांचं नशीब चांगलं आहे, बाबांना बसायला भेटलंय कोकण कन्याला. काय मग किती दिवसात गावाला?
आहे आता दोन दिवस आहे इथे.
दोन दिवस फक्त. बाबा काहीतरी बाबांचं काम आहे त्याच्याकडे बाबा आलेत गावाला, जातील दोन दिवस आहेत गावाला, दोन दिवसात मग जातील परत मुंबईला.
बोल.
आपल्या गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग म्हण.
हम्म, सांग आता मी शाळेत निघाले बोल.
मी बोलतच नाही ती अजिबात.
अरे सांग,
अरे सांग मी शाळेत निघाले आता.
मी शाळेत चालली सांग.
ही आमची छकुली आहे.
चौ चकोली घाबरते बोलायला.
चालली
<laughs> बोल आता, बोल आता, बोल मी शाळेत चालले.
का? मी शाळेत चालली.
हां संध्याकाळी भेटू.
तुला काही भेट
संध्याकाळी काय आपली कसली पार्टी आहे? हां मॅगीची पार्टी संध्याकाळी.
मॅगीची.
सगळ्यांना बोल, सगळ्यांनी या खायला मॅगी.
मॅगी सगळ्यांनी खायला या.
हां चला बाय बाय कर. हां तर आता मी निघालोय.
बाई.
हे कोण आहे अम्मा?
कालू.
कालू. याचं नाव कालू आहे काय? ओ बाबनो,
आबा, आला परत आला, आला, आला.
कोण? ए ती बघ काय विचारते. कोणाची आहे चकोलीचं कालू?
आबा, कालू कालू.
हां आता आहे कोणाचं कालू?
दीपक काका.
दीपक काकाचा आहे. चला बाय कर.
बाय.
कसलं काम करतेस?
काम करता का आता जेवण नको करायला?
काय जेवायला टाइम आहे आता, वाजले बघ साडे अकरा वाजले जात असे.
तात्या पाहून जात आहेत आंबवात
कुठं तू पण जातेस?
बहिणीकडे.
तू पण जातेस की काय?
मी नाही,
का जायचं?
तुम्ही आव माझ्या सोबत,
हा
तुम्ही आव सोबत.
<laughs> जायचं.
ते मी ना नाही सोबत.
पाऊस आला, पाऊस आला.
येऊ दे येऊ दे.
नमस्कार मंडळी, तर मी कामं आटपून आलोय, देवरूला पण जाऊन आलो. पाऊस होता त्याच्यामुळे काय आपल्याला शूट वगैरे काय करता नाही आले, कारण का पाऊस पण खूप होता आणि गाडी पण चालवायची होती, बरोबर कोण नव्हतं, एकटाच होतो मी, त्याच्यामुळे काय शूट वगैरे काय करायला पण जमलं नाही. मंडळी कसं आहे ना, कोकणामध्ये पावसाळ्यातून लाडू बनवतात. लाडूमध्ये मेथीचे लाडू असू दे, बेसनचे लाडू असू दे, असे दोन तीन प्रकारचे लाडू बनवतात. त्याचप्रमाणे आज आमच्याकडे मेथीचे लाडू बनवते मम्मी, दाखवतो तुम्हाला मी. तर हे बघा, लाडू बनवायची पद्धत चालू आहे इकडे. तीस एक लाडू झाले आहेत. मम्मी मेथीचे लाडू आहेत ना हे?
हो, मेथीचे.
जर कोणाला लाडू पाहिजे असतील तर आम्हाला संपर्क साधा, कारण कसं आहे ना, मेथीचे लाडू सहसा आपल्याला कुठे बाजारात वगैरे भेटत नाहीत, ते मोस्ट ऑफ घरगुतीच बनवावे लागतात. बाकीचे मला बेसनचे लाडू वगैरे दुकानावर भेटतात, पण मेथीचे लाडू आहेत ते घरगुतीच बेस्ट होतात. आणि आमच्याकडे आमच्याकडचे लाडू जरा खासच आहेत, सगळ्यांना माहितीच असेल. जे आमच्याकडे आता जे जे लोक आमच्याकडून लाडूची टेस्ट करून गेले असतील त्यांना माहितीच असेल लाडू कसे लागतात आमच्याकडले.
टेस्ट करून गेलेत ते.
तर कॉन्टॅक्ट करा कोणाला पाहिजे असतील तर. लाडू बनवून झालेत, मम्मीला विचारूया आणि वहिनीला विचारूया की लाडू बनवायची पद्धत कशी आहे काय, त्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे ते आपण विचारून घेऊया जरा एकदा. वहिनी सांगा जरा काय काय टाकलं आहे लाडूमध्ये.
हे लाडू बनवायला भरपूर मेहनत लागते.
<laughs> पहिल्याच वाक्यात वहिनीने सगळं सांगितलं आहे की लाडू बनवायला खूप मेहनत लागते.
हो, खरंच यासाठी भरपूर मेहनत लागते. तांदूळ भाजण्यापासून, तांदूळ भाजायला जवळजवळ एक तास दोन तास लागतात.
तांदूळ भाजायला दोन तास.
त्याच्यानंतर त्याच्यात डाळ वगैरे सगळं टाकण्या टाकण्यासाठी.
हे हे काम आहे ना लाडूचं, हे पेशन्सचं काम आहे, जे खूप विचार करून <laughs> करावं लागतं.
हम्म, त्याच्यामध्ये डिंक, हळीव, गूळ, ड्रायफ्रुट्स.
लाडूचा शेप दाखवा जरा वहिनी, लाडूचा शेप दाखवा जरा. हा वा,
भाजायला पण अगदी व्यग- योग्य पद्धतीने भाजावं लागतं ते.
योग्य पद्धतीने भाजून घ्यावं लागतं.
हम्म. आणि मग
आणि एवढा आकार येण्यासाठी तेवढी प्रॅक्टिस पण पाहिजे की एवढा आकार.
हम्म, वळून वळून त्याचं ते आकार अ, एकदम ह्याच्या साच्यासारखा व्हायला लागलाय.
<laughs> तुम्ही बघू शकता हे लाडूचं लाडूची साईज बघा, सर्व लाडूंची साईज ॲक्युरेट आहे एकदम, लहान मोठी पण नाही, जवळपास सेम आहे.
<laughs> हम्म. हम्म. आणि आम्ही बुंदीचे लाडूची पण ऑर्डर स्वीकारली जाते आमच्याकडे.
<laughs> तर कोणाला लाडू पाहिजे असतील तर वहिनींना कॉन्टॅक्ट करा.
<laughs> हा.
हो आली.
संध्याकाळ झाले, संध्याकाळचे पाच वाजलेत. चकोली पण आले, दाखवतो चकोली तिकडून येते चालत हळूहळू. <laughs> छत्री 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 घेतला नाही. <laughs> हे हाय कर.
दमले बिचारे दिवसभर शाळेत जाऊन.
इच्छा आली, इच्छा आली.
नंतर घेऊ आपण तिच्या चकोलीचा व्हिडिओ आपण नंतर घेऊया. जरा फ्रेश वगैरे होऊ दे, मग आमची एक मॅगी पार्टी आहे संध्याकाळी, तेव्हा मग बघू. लवकर ये. हे आज मॅगी पार्टी आहे माहिती आहे ना? मॅगी पार्टी, मॅगी आणलेली आहे. जरा वाडीत फेरफटका मारून येऊया. चकुली हाक मारत होती, बघून या काय बोलतो चकुली. हा बुलबुले हो मातो बाहेर देस, ये की बाहेर, बाहेर ये की. हा अरे ये व्हिडिओ देशील काय ग? पाऊस पडतोय. हा हे तम्मा होय. काय ग कशाला मागवतेस? काय पॉप गरम गरम आहे?
पॉपकॉर्न खायला गरम गरम. हा
चल पाठीमागे बसूया. फणस पण आहे तुमच्याकडं.
हा.
हम्म
ए गेले.
काय
शी टाकून दे एक.
Very nice.
घरी बनवला.
हा
मी घरी बनवला.
मम्मीने घरी बनवला? Very nice.
हा
मॅगी करायची आपल्याला माहिती आहे ना?
हा हा
हम्म कसली मॅगी करूया?
हा
कसली मॅगी?
आ कोणती आणलीस?
कोणती?
हा
आता तुझा सपने का घेऊन येईल तेव्हा.
येल्लो वाली ना?
येल्लोवाली नाही, येल्लोवाली असावी.
कोणती? येल्लो चांगली असते, येल्लो चांगली असते.
हम्म येल्लो चांगली लागते. दुसरी
हम्म. ती ऑरेंज वाली ती कशी तरी वाटते.
हम्म
बुरं सोड जा. देतो कापायचं.
सोडलं नव्हते सकाळी.
सकाळी सोडलं नाही ना, बघितले ना आपण सकाळी.
व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ दाखव, दाखव व्हिडिओ तर
हम्म व्हिडिओ आता अपलोड करायला बघतो.
सोडलेली ना.
हम्म सोडलेली.
हे बघ मला काय मिळालं.
काय काय हे काय आहे?
पॉपकॉर्नच्या गाणे. हॅलो गाईज. ओ आई, वाड्यात आलीस काय?
तिला आवाज नाही गेला त्या आईला. ओरड ओरड.
आई, वाड्यात
येऊ का विचार मर्जीला?
येऊ का?
बोल आता.
हॅलो गाईज,
हम्म, तर आता आम्ही काय बनवतोय?
मॅगी.
कसली मॅगी आहे?
कांद्याची आणि मसाला मॅगी.
कांद्याची नाही, मसाला मॅगी. हां, कोणाला पाहिजे असेल
कोणाला पाहिजे असेल तर घ्या.
घ्या ना, या.
या या.
हां, हे काय चालू आहे?
आमच्या घरी ए, पाणी नाही टाकायचं आहे.
सांग मम्मीला मॅगीची प्रोसेस सांग.
पहिले टाकायचं पाणी,
हां, नंतर
नंतर टोमॅटो आणि कांदा.
असं शिजवायचं असतं का?
कोकणकरांची कला रे, मॅगी खायला चला रे. कोकणकरांची कला रे, मॅगी खायला चला रे.
मॅगी कशी खायची? ते मॅगी कशी खायची? मोठी घे, असं काय छोटंसं.
काय करतेस? काय करतेस काय?
सगळं माणूस संपला सकाळी.
पाणी नको यायला म्हणून.
तुझ्या कुठे गेला रे?
काय माहिती कुठे गेले, काय माहिती कुठे गेले.
हा.
तिकडे आले ना,
नाही.
येताना बघितलं इकडं.
नाही.
काय माहिती मग. नाही नाही, माझ्याकडे गेले कधीच, कधीच गेले. तर आपला खास यूट्यूबचा व्हिडिओ बघून भरपूर जणांनी कमेंट केला नाही, चांगला सपोर्ट देखील केला नाही. माझा पहिला ट्राय असून ठीक आहे बोलले, चांगलं आहे, होईल इम्प्रूव्हमेंट, एवढा काय विषय नाही. खूप बरं वाटलं की पहिला ट्राय असून पण एवढ्या चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट येत आहेत चॅनलवर आपल्या. आणि मेन म्हणजे जे आपल्या चॅनलवर नवीन व्हिजिट करतायत त्याने कृपया चॅनलवर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. आणि जे काही नवीन आपल्याला एक्सप्लोर करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करूया. तुमच्याही मनात काही कन्सेप्ट असेल की ह्या असा व्हिडिओ बनवा किंवा असा व्हिडिओ येऊ दे, तर आपण ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही, आणि व्हिडिओ आपण नवीन नवीन आणत राहूया आपल्या चॅनलवर. धन्यवाद.